आषाढी एकादशी आणि चोवीस वरां आमच्या मोरजाई मंदिरान हो उत्सव सुरू आहे. काय इतिहास काय सर या संदर्भात?
ही एक आमची चोवीस तास जी आसा पळय ती अखंड अशी आमच्या आपल्या श्री मोरजाई मंदिरात ते भजनी सेवा चालू आसता ह्या आपल्या आषाढी आपल्या आपली एकादशीच्या त्या निमित्तान. आनी आमच्या गांवांतले जे सबंद गांवांतले प्रत्येक हेचे वाड्यावरचे म्हणा किंवा एक दोन वाड्याचो मेळान एक अशें मेळान ते पार जे आसा ते पार ते वयतात. पार म्हणजे एक आसा एक्चुअली पार आसा म्हणजे प्रहर तीन वरां ते वचोन ते तीन वरां थंयसर भजन करतात. पूण तेच्या पयलीं आपापल्या घरा कडसून किंवा आपल्या देवळा कडसून ती प्रारंभ करतात. आतां ही जी आमची आतां ही आतां वारी जी वयता आसा ती आमचो पार जो वयता आसा हो आमचो कातोळेवाडा, मुनांगवाडा आनी मर्डीवाडा ही सगळी मंडळी. त्या शिवाय आमची आमच्या ताच्या बरोबर आमचे हे इतर जे आसात मळेकरवाडा म्हणा किंवा दाभोलकरवाडा किंवा गावडेवाडा ही मंडळी ही सुद्दां आमच्या बरोबर येतात आनी हे सगळे आमी उमेदीन त्या ठिकाणी वयता अशे पार घेवन त्या ठिकाणी. ही सुद्दां आतां बघा सगळी महिला आमचे जे आसात ते आतां बरे सहभागी जातात आनी ती सुद्दां आनंदान त्या ठिकाणी सहभागी जातात. कातोळेवाड्याची भरपूर मंडळी या ठिकाणी महिला मंडळ येताली, तांकां हे आसा अडचण आसा, त्यामुळे ती येवं शकली ना, नाल्यार आणखी मजा येतली आसली. ही आमची एक वार्षिक ही सेवा आसा एक देवी कडेन आमची वचपाची. आतां आमी कशें वयतले, ब्राह्मण देव जो आसा थंयसर पयलीं आमी वयतले, थंयसर मातशें भजन करतले आनी मागीर आमी मोरजाई मंदिरात वयतले. साडे तीन ते आपले सात हो आमचो टायम आसा.
Yes, thank you.